नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकार सांगतंय आणि राज्य सरकार करतंय असा काहीसा अनुभव आपल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये येतोय. कारण केंद्र सरकारनं पुढील 4 वर्ष 100% तूर, मसूर आणि उडीद खरेदीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय. अर्थसंकल्पात आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यासाठी कडधान्य आत्मनिर्भरता मिशनची देखील घोषणा केली होती. आता नुकतंच आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी राज्यांना 100% तूर, उडीद आणि मसूर खरेदीला परवानगी देखील दिली आहे.
तुअर, मसूर, उड़द जितनी पैदा होगी सबकी सब MSP पर खरीदी जाएगी. एक दाना नहीं छोड़ेंगे हम, एक दाना. पूरी खरीदी की हम गारंटी देते हैं, एक एक दाना खरीदा जाएगा.
मात्र असं असताना राज्य सरकार हे करायला तयार नाही आहे. आतापर्यंत 9 राज्यांनी खरेदी जाहीर केली आहे आणि 13,22,000 टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आपल्या महाराष्ट्रानं देखील राज्यात अंदाजित 12 लाख टन उत्पादन होईल असा अंदाज गृहीत धरून त्याच्या 25% म्हणजेच 2,97,000 टनांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. थोडक्यात काय, तर केंद्र सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांचे 100% तूर हमीभावानं खरेदी करा, पण राज्य सरकारने मात्र केवळ एकूण उत्पादनाचे अंदाज जाहीर करून त्याच्या केवळ 25% खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. थोडक्यात केंद्र सरकारच्या उद्दिष्टाला राज्यांकडूनच हरताळ फासला जातो असं म्हणायला हरकत नाही. देशाला मोठ्या प्रमाणात खाद्यतेल आणि कडधान्य आयात करावे लागते. त्यामुळे खाद्यतेल आणि कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी केंद्र सरकारनं एकात्मिक पंतप्रधान अन्नदाता आय संरक्षण अभियान जाहीर केलं होतं. ह्या अभियानाला आता 2025-26 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या अभियानातून कडधान्य आणि तेलबिया तसंच खोबऱ्याची खरेदी हमीभावानं केली जाते. आता केंद्र सरकारनं कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी नुकतंच संपूर्ण तूर, उडीद आणि मसूरची खरेदी हमीभावानं केली जाईल असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. म्हणजे शेतकऱ्यांचं 100% उत्पादन हमीभावानं खरेदी केलं जाईल असं आश्वासन सरकारनं दिलं. त्यासाठी आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पामध्ये कडधान्य आत्मनिर्भरता मिशनची देखील घोषणा केली होती आणि त्यासाठी काही निधी देखील देऊ केला होता. आता केंद्राने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे खरेदी करण्याची परवानगी देखील राज्यांना देण्यात आली आहे. नुकतंच आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी एक परिपत्रक काढून राज्यांना शेतकऱ्यांची तूर, उडीद आणि मसूरची 100% खरेदी करण्याला परवानगी दिली आहे. आता केंद्रानं परवानगी दिल्यानंतर राज्यांनी ही खरेदी करणं महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. कारण केंद्र सरकार एकतर एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याला परवानगी देत नाही, मात्र यंदा केंद्राकडून ही परवानगी देण्यात आल्यानंतर देखील राज्य सरकार 100% खरेदी करायला तयार नाही असं दिसतंय. कारण आतापर्यंत देशात 9 राज्यांनी खरेदी करणार असल्याचं सांगितलंय, त्यापैकी 4-5 राज्यांनी प्रत्यक्ष खरेदी देखील सुरू केली आहे. मात्र एकूण या 9 राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट जर आपण पाहिलं तर ते एकूण अंदाजित उत्पादनाच्या एक 25% दिसून येत आहे. 9 राज्यांनी जवळपास 13,22,000 टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्र जर विचार केला तर महाराष्ट्र सरकारनं जवळपास 12 लाख टन उत्पादन होईल असा अंदाज गृहीत धरला आणि त्याच्या 25% म्हणजे 2,97,000 टन तूर खरेदी केली जाईल असं उद्दिष्ट ठेवलं आहे. कर्नाटकने देखील आपल्या एकूण उत्पादनाच्या 25% म्हणजे अंदाजित उत्पादनाच्या 25% म्हणजेच 3,06,000 टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. इतर राज्यांनी देखील याचाच कित्ता गिरवला आणि अंदाजित उत्पादनाच्या केवळ 25% खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं.
आता प्रत्यक्षामध्ये केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचे 100% तूर खरेदीचं आश्वासन दिलं होतं, तशा सूचना देखील राज्य सरकारांना पोहोचल्यात, म्हणजे परवानगी दिली आहे. मात्र राज्यांनी केवळ 25% खरेदीचा घाट घातला आहे. मग याला नेमकं काय म्हणायचं? शिवराजसिंह चौहान यांनी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश या 9 राज्यांमध्ये तूर खरेदीला परवानगी दिली आहे. आता केंद्र सरकार कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्याच्या गप्पा मारतंय, परंतु केंद्र सरकारच्या या उद्दिष्टाला राज्यांकडून प्रतिसाद मिळत नाही असंच म्हणावं लागेल. कारण जर समजा राज्यांनी एक जेवढं शेतकऱ्यांचं उत्पादन झालं म्हणजे 100% तूर जर हमीभावानं खरेदी केली तर शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळेल. केंद्रानं यंदा हमीभाव जाहीर केला आहे 7,550 रुपये. जर समजा शेतकऱ्यांना किमान भाव एवढा मिळाला आणि पुढच्या टप्प्यामध्ये जर शेतकऱ्यांना बाजारामध्ये वाढलेल्या भावाचा जर आधार मिळाला किंवा एक लाभ मिळाला तर शेतकरी पुढच्या हंगामात देखील तुरीची लागवड जास्त करतील. परंतु केंद्र सरकारनं जर आत्मनिर्भर होण्याचं उद्दिष्ट ठेवलं असलं तरी राज्यांकडून मात्र त्याला पाठिंबा मिळत नाही, जोर मिळत नाही असंच म्हणावं लागेल. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.